शाळेच्या मुलांचं एक नक्की असतं की आपल्या डब्यामध्ये नवीन काहीतरी आईने करून द्यायला हवं. रोज रोज भाजी पोळी खाऊन मुलं अतिशय कंटाळतात आणि रोजपेक्षा थोडंसं काही वेगळं जर डब्यात दिलं ना मुलं नक्की आवडीने खातील. कारण आईच्या बहुत कंप्लेंट असतात की अरे माझा मुलगा खातच नाही, खात नाही. अरे तुम्ही करून द्या त्यांना, साधंच असते, काही नाही, फक्त वेगळ्या पद्धतीने करून द्यायचं असतं. अशाच प्रकारचा आज मी एक तुम्हाला छानसा असा लच्छा paratha करून देणार आहे. पण तो paratha अतिशय सिंपल आणि साधा आहे, त्याच्यामध्ये कोणतीच मेहनत नाही आहे. दोन मिनिटामध्ये होणारा हा paratha आहे. आणि चांगला खरपूस जर चांगला शेकला ना तर अतिशय सुंदर आणि छान लागतो खायला. चला पटकन आता recipe ला आता आपण सुरुवात करू. आता इथे आपली जशी आपण कणिक मळतो ना, जसं आपण रोजच्या पोळीसाठी कणिक मळतो ना तीच कणिक घ्यायची, तशीच मळायची आपल्याला आणि त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला कणिक मळताना दाखवली नाही. आता पूर्ण गोल लाटायची, मोठी लाटायची आणि त्यावर काय टाकायचं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल सर्व बाजूने टाकायचं, लावून घ्यायचं चमच्याने किंवा तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता. आणि नंतर मग त्यावर काय टाकायचं आपलं तिखट टाकायचं थोडंसं, मसाले टाकायचे, धनेपूड टाकायचं, कोथिंबीर पेरायचा त्याच्यामध्ये आणि थोडंसं अजून परत किंचित आपल्याला किंचित मीठ पेरायचं आणि कोथिंबीर आणि वरून आपल्याला थोडंसं पीठ करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला काप करून घ्यायचे आणि गोल राऊंड करून घ्यायचं. आता बघा एक गोल राऊंड झा झाला ना तर तोच गोल राऊंड आपल्याला दुसऱ्या याच्यावर ठेवायचा आहे आणि परत गोल असा करायचा आणि हा पण गोल झालेला आहे आणि परत दुसऱ्या लाटीवर आपल्याला गोल करायचा. असा करत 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 आपल्याला सर्व गोल राऊंड करून घ्यायचे आणि एकावर एक ठेवायचे आहे. आणि नंतर त्याचं आपल्याला पोळी परत लाटायची, हलक्या हाताने लाटायची आहे. आता असा लच्छा paratha मी एक वेळासुद्धा तुम्हाला करून दाखवला होता, आता परतसुद्धा करून दाखवत आहे. आणि आणि याला काय असते, भाजी जरी नसली ना तरी मुलेसुद्धा आवडीने खातात. तुम्ही लोणचं देऊ शकता किंवा त्याच्यासोबत टमाटर सॉस देऊ शकता. आता तवा चांगला तापवून घ्यायचा. इथे मी निर्लेपचा तवा वापरला आहे, तुम्ही कोणता लोखंडी तवासुद्धा वापरू शकता. आता एक साईड झाल्यानंतर कसं करायचं, दुसरी साईड पलटून घ्यायची आणि यावर आपल्याला तूप सोडायचं आहे. तुम्ही तूप सोडू शकता किंवा तेल सोडू शकता, कशाने जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा. खरपूस भाजल्यावरच हा अतिशय सुंदर आणि छान लागतो आणि ते आणि क्रिस्पीसुद्धा असा होतो. बघा असा हा paratha आता तुम्ही breakfast ला करू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी पण करू शकता. पोटभरीचा आहे, सिंपल आहे आणि भाजी करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आणि सकाळच्या वेळेला कसं घाई असते आईला, बऱ्याच वेळेला डब्बा होत नाही, काय करून द्यायचं मुलांना, म्हणून तुम्ही अशा प्रकारे झटपट असा paratha तुम्ही करून देऊ शकता. आहे ना किती सिम्पल आहे. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं ना इतका सिम्पल आहे म्हणून. बघा अतिशय नरमसुद्धा आहे आणि त्याचे क्रॅशेससुद्धा पडतात, एकूण एक त्याची पूर्ण लेयर्स निघतात बघा. आता यावेळेला काय झालं आहे, मला माझ्या स्टँडला थोडासा प्रॉब्लेम आला होता म्हणून एका हातात मोबाईल घेऊनच मला हा व्हिडिओ करावा लागला, म्हणून मी तुम्हाला एका हातानेच करून दाखवत आहे. बघा याचे पूर्ण लेयर्स निघतात आणि अतिशय सुंदर लागतात. नक्की तुम्ही हा करून द्या, मुलांना आवडेल, घरात सगळ्यांना आवडेल. आणि जर तुम्हाला माझे असे लहान लहान व्हिडिओ आवडत असेल किंवा सिम्पल व्हिडिओ आवडत असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला, प्लीज सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.